व्यवसाय कुठलाही असो, त्यासाठी हवं योग्य ते नियोजन आणि काम करण्याची आवड, मग त्यामध्ये यश मिळतंच. म्हणून नियोजन फार महत्त्वाचं. सध्या दूध व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात केला जातो, परंतु यासाठी खर्च देखील मोठा येतो. दूध संकलन, वितरण, खरेदी विक्री या सर्व गोष्टी येतात. परंतु या व्यवसाय करण्यासाठी कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे व यातून नफा कसा मिळवू शकतो याविषयीची माहिती दूध डेअरी व्यावसायिक संदीप सोरटे यांच्याकडून जाणून घेऊयात.
म्हणजे तसा आमचा हा वडिलोपार्जितच धंदा होता, परंतु मी पण दुसऱ्या डेअरीवरती दूध टाकत होतो. पण मला वाटलं की चला आपण पण स्वतः डेअरी टाकू. आणि ह्या काही शेतकरी माझ्या ओळखीचे वगैरे होते या 5-10 गावामध्ये. त्या गावामध्ये जाऊन पहिलं मी शेतकऱ्यांना जाऊन भेटलो, तेव्हा मी असं असं डेअरी चालू करतोय नाही का, तुम्ही मला दूध द्या, मी तुम्हाला 100% तुमच्या दुधाला चांगला रेट द्यायचा प्रयत्न मी 100% करेल. मग स्टार्टला मी डेअरी धंदा चालू करण्यासाठी एक फॅट मशीन, एक काटा, एक स्टरर, एक 1000 लिटर क्षमतेचा एक बर कूलर, एक 500 लिटर क्षमतेचा बर कूलर आणि एक फ्रीज, असं साधारणतः मला कमीत कमी 8 ते 9 लाख रुपये खर्च आला त्यावेळेस, म्हणजे सगळं धरून नाही का, चिलिंग प्लांटसाठी, दूध थंड करण्यासाठी. लेवलवरती करायचं असेल तर समजा स्टार्टला आपण दूध जमा करून नाही का, एखादा पाण्याचा फ्रीज घेऊन नाही का, आणि एक 4 कॅन्डा घेऊन, एक फॅट मशीन काटा घेऊन आपण थोडक्या स्वरूपात पण हा धंदा खरेदी विक्रीचा चालू करू शकतो. साधारणतः एक त्याला एक दीड ते 2 लाख रुपये खर्च येऊन जाईल त्या गोष्टीला. गोळा करतोय आणि आपल्याकडे किती, आता माझ्याकडे सुरुवातीला मी चालू केलं होतं त्या टायमिंगला माझ्याकडे एवढं दूध नव्हतं, साधारणतः माझ्याकडे 100 ते 150 लिटर दूध होतं. मग त्यासाठी मग काय मी एक फ्रीज घेतला होता. मग हळूहळू जसं जसं दूध वाढलं तसं तसं मग मी एक 1000 लिटरचा बरकुलर घेतला, एक 500 लिटरचा BMC घेतला आणि मग आता माझ्याकडे साधारणतः 1500 ते 1600 लिटर दूध माझ्याकडे गायमध्ये धरून आज मी त्याला आहे माझ्याकडे. तसेच साधारणतः दर असे ठरवले जातात की मार्केटमध्ये जो रेट चालू आहे तर त्याप्रमाणे तर आपण कमीत कमी रेट द्यावा लागतो. परंतु आपण काय करतो की शेतकऱ्यांना खाजगी डेअरी असल्यामुळे माझी नाही का, आपण दुसऱ्या डेअरीपेक्षा 3-4 रुपये तरी लिटर मागे जास्त द्यायचा प्रयत्न करतो. साधारणतः म्हशीची दुधाची फॅट 5.5 ते 10 फॅट पर्यंत दूध येतं. तर 6 फॅटला आपण म्हणजे दुधाला 6-0 आणि जर 9-0 असेल तर एक 52 रुपये रेट शेतकऱ्याला मिळतो. आणि तिथून पुढे मग समजा जसे फॅट वाढेल त्याप्रमाणे शेतकऱ्यांना पर पॉईंट 70 पैसे वाढ मिळून जाते. मग अशा प्रमाणे रेट ठरवला जातो. गाईचं पण आता सध्या 3-5 आणि 8-5 ला मी 32 रुपये शेतकऱ्यांना रेट देतो. आणि त्याचं पण समजा 3-5च्या पुढे जर फॅट लागली, एक पॉईंट जरी लागला तर त्याला एक 30 पैसे वाढ राहते. त्याप्रमाणे मग तो रेट चार्जनुसार तो रेट शेतकऱ्याला मिळून जातो. माझ्याकडे मॅक्झिमम गाईचं 800 लिटर दूध आणि म्हशीचं 900 ते 1000 लिटर पर्यंत दूध माझ्याकडे आहे. तर सगळं दूध जमा करून मॅक्झिमम आपल्याला लिटर मागे 3 रुपये ते 2 रुपयाचा प्रॉफिट होतो आपल्याला, सगळा खर्च वजा पाहता नाही का. म्हणजे थोडक्यात मार्केटमध्ये दूध न्यायचंय, ते टाकायचंय, ते खर्च तर खूप आहे, परंतु सगळं खर्च वजा प्रॉफिट होत होता महिन्याला एक 40 ते 50 हजार रुपये इन्कम होऊ शकतो या धंद्यापासून. पण ते पण दुधावरती अवलंबून आहे नाही का, की तुमच्याकडे किती लिटर दूध आहे. जर बल्कमध्ये असेल तर तेवढा फायदा होतो, आणि जर थोडं दूध असेल समजा नाही का, तर त्यानुसारच फायदा होणार. समजा 100 लिटर दूध असेल तर 2 रुपये 3 रुपये पाहता, 2-3 रुपये पाहता थोडंसं कमी प्रॉफिट होणार. जेवढे दूध जास्त तेवढा प्रॉफिट जास्त आणि मग खर्च पण थोडासा कमी होतो.
पुण्यातील हिंजवडीजवळ असलेल्या दारुंब्रे या ठिकाणी गेले ते 5 वर्ष झालं आपला दूध डेअरीचा व्यवसाय करतात. यामधून ते महिन्याला साधारण 50,000 रुपयेपर्यंत नफाही मिळवतात. परंतु यासाठी योग्य नियोजनही असणं तितकंच गरजेचं आहे. प्राची केदारी, local18, Pune.